मीटिंग आज होती परंतु मीटिंग काही घेतली गेलेली नाही आहे त्यांनी ऍक्च्युली सर्व ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे सकाळी साडे दहा वाजता मीटिंग होती साडे दहा वाजता आम्हाला हे व्हॉट्सअपवर जे आहे त्यांचा अहवाल आला तेव्हा कळला की त्यांनी एकोणतीस तारखेला साडे दहा वाजता इथं मीटिंग आयोजित केलेली आहे वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेची झाली नाही का झालेली नाही आहे आणि त्याच्यात एवढी मोठी फसवणूक केली आहे की साडे दहा वाजता मीटिंगसाठी जेव्हा आम्ही आलो तेव्हा ते, ते पण आले स संस्थेचे अध्यक्ष होते सचिव होते काही विश्वस्तही होते ते आल्यानंतर जवळजवळ एक तास आम्ही सर्वजण बसलो ते म्हणले की ठीक आहे लोकांची वाट पाहू आणि त्याप्रमाणे एक तास आम्ही बसलो साडे अकरा वाजेपर्यंत जेव्हा वा, जवळजवळ तीस चाळीस ग्रामस्थ आले त्यानंतर ते म्हटले की आपण दोन तासाने मीटिंग घेऊ म्हणजे अजून लोक येत तर आम्ही त्यांना तेव्हाच म्हटलं की तुम्ही मीटिंग घेणार असेल तर हे करा फसवणूक करू नका तर त्यावेळी सचिवांनी अध्यक्षांनी गॅरंटी दिली की आम्ही फसवणूक करत नाही आहे एक वाजता आपण भेटू आणि मीटिंग आम्ही नक्की घेणार परंतु एक वाजता आम्ही इथे साडेबारापासून बसलेलो आहे पण मीटिंग मीटिंगसाठी ते आलेलेच नाही कुणी मीटिंग झालेलीच नाही काय सर मीटिंग झालेलीच नाही आता ते आम्हाला भीती हीच आहे की ते लोगस ठराव करू शकतात परंतु मीटिंग झालेली नाही मीटिंग झालेली नाही मीटिंग झाली ना ना तुम्हाला माहिती आहे मीटिंगला आले होते तुम्ही हलो मग तुम्ही मीटिंग काय ते म्हटलं दोन तासांनी हो, पब्लिक पब्लिकने आलो दो, होते दोन तासांनी मग मीटिंग परत आम्ही आलो तर कोणीच एकही वष्ट आला नाही कोणी अध्यक्ष नाही सचिव नाही कोणी आले कोणी होते मीटिंगला सकाळी होतो आणि आता बी आहे मग सकाळी झालीच नाही सकाळी होतो नंतर दोन तास दोन तासांनी घ्यायचं ठरलं ते ठरल्यानंतर मग आम्ही परत आलो इथं दोन तासांनी तर ता, इथं संचालक मंडळ विश्वस्त मंडळ इथं कोणीच आजार नाही आम्ही सगळे अजूनपर्यंत आत्तापर्यंत इथं बसून ये मग आता पुढं सांगितलं कधी घेणार मीटिंग आता काय त्यांचाच पत्ता नाही तर आम्हाला काय माहिती पडायचं हो मीटिंग न होण्यामागचं कारण काय मिटिंग न होण्यामागचं कारण जी संस्थेकडं पंचवीस लाखाचा एक घोटाळा झालेला आहे एक साडे चौदा लाख रिलायन्स फाउंडेशनकडून जे आलेले आहेत त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे परत जे विश्वस्त निवड झालेली आहे त्याच्यामध्ये त्या नवीन विश्वस्तांचीही फसवणूक झालेली आहे त्यांची निवडही कायदेशीर नाही आहे त्यांची चेंज रिपोर्टही नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या संस्थेची जी घटना बनवली गेलेली आहे त्यामध्ये खूप मोठा फ्रॉड झालेला आहे मयत इस्माच्या सहीने घटना धर्मदाय आयुक्ताकडे सादर करून धर्मदाय आयुक्ताची दिशाभूल करून त्यांची फसवणूक करून घटना मंजूर करून घेण्यात आलेली आणि जे काही बांधकामं आत्ता इथे चाललेली आहेत देवस्थानची त्याच्यामध्ये लाखोचा घोटाळा आहे ह्या सगळ्या गोष्टींचा अर्ज आम्ही त्यांच्याकडे दिलता की ही सगळी माहिती जी आहे ती ग्रामस्थांना वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये द्या आणि हेच कारण आम्हाला वाटतं की त्यांना ही माहिती द्यायची नाही आहे आणि त्यामुळं ते ही मिटिंग सोडून गेलेले आहेत किंवा अशी ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे की म्हणले दुपारी एक वाजता मिटिंग घेऊ परंतु मिटिंगला आलेले नाही आहे आम्ही सचिवांना फोनही केला आणि त्यांचं तसं आमच्याकडे रेकॉर्डिंग पण आहे की एक वाजताला मिटिंग मिटिंगसाठी आम्ही येणार आणि मिटिंग नक्की होणार अजूनपर्यंत काय आलेले नाही अजूनपर्यंत महत्वाचं कारण हा सगळा झालेला घोटाळा जो आहे हा घोटाळा त्यांना ग्रामस्थांसमोर गावासमोर ह्याचे उत्तर द्यायची नाहीये याची माहिती द्यायची नाहीये आणि म्हणून ते पळताय श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान गोरेगाव या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज सद्य परिस्थितीत जी विश्वस्त समिती आहे त्यांनी आयोजित केलेली होती सकाळी साडे वाजता सर्वजण ते उपस्थित झाल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष सचिव आणि उपस्थित विश्वस्तांनी असे सांगितले की आपण दोन तासानंतर ही मीटिंग घेऊ म्हणजे अजून लोक येतील आत्ता जवळजवळ एक वाजत आले आहेत आम्ही सर्वजण इथे सचिव अध्यक्ष विश्वस्तांची वाट पाहतो आहे परंतु अजूनही ते कोणी उपस्थित राहिलेले नाही आहेत तर आमच्या सर्वांचा आता हा समज सर्वांचा झालेला आहे की ही गावाची आणि संस्थेची पूर्ण फसवणूक या अध्यक्षांनी सचिवांनी आणि विश्वस्तांनी केलेली आहे या मीटिंगमध्ये आम्ही एक अर्ज दिलेला होता की संस्थेची जी शिल्लक रक्कम आहे पंचवीस लाख रुपये याविषयी सभागृह आला ग्रामस्थांना याची विश्वस्तांनी माहिती द्यावी की ते पंचवीस लाखाचे काय झालं त्याच्यावर आमच्या माहितीप्रमाणे पंचवीस लाखावर अकरा महिन्यामध्ये यांनी अकरा लाख रुपये सिद्धेश काळे याच्याकडून घेतलेले आहेत आणि संस्थेमध्ये फक्त तीन लाख रुपये भरलेले आहेत तर त्या आठ लाखाच्यावरच्या ते आठ लाख रुपये कुठे आहेत काय आहेत याची माहिती सभागृहाला त्यांनी द्यायला हवी होती ती त्यांनी दिलेली नाही रिलायन्स फाउंडेशनकडून वेधशाळेसाठी साडे चौदा लाख रुपये आलेले आहे त्यांनी जो दोन हजार बावीस तेवीसला जो अहवाल छापलेला आहे त्याच्यामध्ये रिलायन्स फाउंडेशनकडून दहा लाख साठ हजार रुपये आलेले दाखवलेले आहेत वस्तुस्थिती ही आहे की साडे चौदा लाख रुपये आलेले आहेत आणि त्यांनी वेद विद्यालयाचा खर्च आठ लाख नऊ हजार रुपये दाखवलेला आहे याच्यातले साडेआठ लाख रुपये जी महिला बचत गट आहे ज्यात अध्यक्षांच्या पत्नी या अध्यक्ष आहेत त्यांना साडे ला आठ लाख रुपये त्यांच्या अकाउंटवर गेलेले आहेत त्याबद्दलही ग्रामस्थांना आणि संस्थेला माहिती देणं गरजेचं होतं आणि तसा अर्ज आम्ही दिलेला होता की रिलायन्स फाउंडेशनकडून उमेदवार शाळेसाठी आलेल्या रकमेच्या जमा खर्चाबाबत सविस्तर व तपशीलवार माहिती मिळावी त्याचीही माहिती त्यांनी अद्याप दिलेली नाही आहे त्यानंतर मागील चार वर्ष वर्षात विश्वस्त मंडळाचे निवडीबाबत झालेल्या ठरावाचे प्रोसिडिंग मिळावे आत्ताच्या अहवालामध्ये इथं हे जे विश्वस्त दिसत आहेत रवींद्र दिगंबर करपे प्रमोद झुम्मरलाल गांधी रुंदन अजित काळे सुरं सुरंजन तानाजी काळे सागर अविनाश काळे विजय महादेव घोडेकर चिमाजी शेटे क्रांती प्रशांत गाडवे यांचे धर्मदाय आयुक्ताकडे चेंज रिपोर्टही दाखल केलेले नाही आहेत यांना हे कायदेशीर विश्वस्त नाही आहेत ग्रामस्थांना आणि जॉईंट चॅरिटीला किंवा धर्मदाय आयुक्ताला ह्यांचे चेंज रिपोर्ट दाखल करणं गरजेचं होतं तरच ते कायदेशीर विश्वस्त होतात कायद्याप्रमाणे परंतु ह्यांनी असं दिसतंय की एक लेटर काढून लोकांना विश्वस्त केलं आहे आणि ह्या बेकायदेशीर विश्वस्तांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या स ही सभा घेतली गेलेली आहे किंवा घेण्याचा प्रयत्न करत आहेत तर ह्या नवीन भरती केलेल्या विश्वस्तांनाही माझी विनंती आहे की तुमची फसवणूक झालेली आहे तुम्ही धर्मादाय आयुक्ताच्या ऑफिसला जाऊन पहा की नक्की तुम्ही विश्वस्त आहेत की नाही आहेत जोपर्यंत तुमचा चेंज रिपोर्ट धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत कायदेशीर विश्वस्त होता येत नाही त्यानंतर चौथा मुद्दा आपण दिनांक एकोणतीस दहा दोन हजार तेवीस रोजी ग्रामसभा वार्षिक सर्वसाधारण सभेत सन एकोणीसशे पंच्याण्णव साली घटना स्कीम केलेली आहे असे गावाला सांगितले आहे सदर घटनेची स्कीमची धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे सादर केलेली प्रत व धर्मादाय आयुक्त यांची दिलेली मान्यता याबाबतची कागदपत्रे सादर करावीत सभागृहाला परंतु ह्या ह्याची किती लोकांना माहिती आहे माहिती नाही परंतु आपल्या संस्थेची घटना दोन हजार बावीस साली मयत माणसाच्या सहीने घटना सादर केली गेलेली आहे आणि ती धर्मदाय आयुक्ताची दिशाभूल करून त्यांची फसवणूक करून ती मंजूर करून घेतलेली आहे ही वस्तुस्थिती आम्ही धर्मदाय आयुक्तकडे पुढे ठेवलेली आहे यामध्ये आमचे चुलते रामशेठ आबा रामशेठ काळे हे फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये मयत झालेले आहेत आणि यांनी दाखल केलेला आहे अर्ज धर्मदाय आयुक्ताकडे हे अध्यक्ष झाल्यावर दोन हजार बावीसमध्ये आणि ती घटना दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या सैनी दाखल करून दोन महिन्यामध्ये ती मंजूर करून घेतलेली आहे एवढा मोठा फ्रॉड महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे गौरीशंकर हॉलचं जे आहे त्याच्यानंतरचा मुद्दा गौरीशंकर मंडप हा जो हॉलमध्ये आपण जे उभे आहे त्यामध्ये साडेचार लाख रुपये ग्रामपंचायतने दोन हजार बावीसमध्ये दिले तो खर्च तेव्हाच केला गेलेला आहे है। ह्यांचे दोन हजार बावीस तेवीसच्या ह्या अहवालामध्ये पण ती अमाऊंट आलेली आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा जो आत्ताचा अहवाल आहे ज्यामध्ये पण गौरीशंकर व्यासपीठ बांधकाम चार लाख त्रेपन्न हजार प्रत्येक वर्षी हे प्रत्येक वर्षी हे सभामंडपाचा खर्च दाखवत आहेत नक्की ही विश्वस्तांची जबाबदारी आहे आमची विनंती आहे सर्व विश्वस्तांना अध्यक्षांना सचिवांना आमची विनंती आहे सर्व उपस्थित जे सकाळी उपस्थित होते आणि ज्यांनी आम्हाला शब्द दिला की दुपारी एक वाजता मिटिंग घेऊन आपण जे आहे ते सर्व सर्व माहिती सभागृहाला देऊ त्या सगळ्यांना विनंती आहे की जो अपने है। हा जो काही भ्रष्टाचार आपल्या संस्थेत झालेला आहे हा संस्थेचा गावाचा पैसा आहे हा संस्थेला गावाला भेटला पाहिजे आणि जे, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कायदेशीर कारवाई आम्ही करत आहे थोड्याच दिवसात धर्मदयाचा निकालही येईल परंतु ह्या गोष्टी गावकऱ्यांना ग्रामस्थांना माहिती पाहिजे म्हणून आपल्या माहितीसाठी हे तुम्हाला देत आहे आज आम्ही हे ग्रा आजच्या सभेमध्ये ग्रामसभेमध्ये या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ग ग्रामस्थांसमोर या सर्व गोष्टी पुराव्यासोबत मांडणार होतो परंतु ज्या त्यांना याचा अंदाज आल्यामुळं कदाचित त्यांनी ही मिटिंग सोडून पळून गेलेले आहेत आणि फसवणूक केलेली आहे तरी ग्रामस्थांनी याचा सारासार विचार करून खोटे ठरव

सचिव साहेब या तुम्ही तुम्हाला उत्तर द्यायची

पुण्याला तू जावले हाय नाई नाही एकला हाय का अरे हाय रे नक्की हाय का तुला अरे नक्की म्हणजे काय मी येणार बसणार लोकांनी मी घेणार नाही अरे हो ठीक आहे ठीक आहे अरे नाही हे कसं काय बाबा बोलतो नक्की का म्हणजे माझ्या जायचं आहे सचवी होती मी हे माझं माझं म्हणणं सांगली सचिव तुम्ही म्हणले काय हे आता इकडे बी அடகே அது நான் சச்சி மாதிரி வீட்டே அடோகண்டி அடோ கட்ட அஜி